डोंबिवलीत आदर्श विद्यालयात आयोजित सभेत आज मोठा गोंधळ उसळला. आर एस एस आणि भाजपच्या कथित फॅसिझम विरोधात आंबेडकरवादी जनहित संघटना आणि कम्युनिस्ट विचार मंच यांनी सभा घेतली होती. मात्र या सभेला भाजप व संघ कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध केला. दोन्ही गट आमनेसामने आल्यानं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. कार्यक्रम सुरू असताना भाजप आणि आर एस एस कार्यकर्ते यांनी कार्यक्रमस्थळी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, असा आरोप आंबेडकर जनहितवादी संघटना आणि कम्युनिस्ट विचार मंच यांनी केला आहे. मात्र आयोजकांचा आरोप भाजप पदाधिकाऱ्यांनी फेटाळून लावला आहे. व्यासपीठावर गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला तर भाजप पदाधिकारी मंदार हळबे यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले. परवानगीशिवाय सभा घेऊन संघाची बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा पलटवार त्यांनी केला आहे. या प्रकरणी दोन्ही गट रामनगर पोलीस ठाण्यात दाखल झाले असून पोलिसांनी निवेदन स्वीकारून पुढील तपास सुरू केला आहे. Bureau report, Dombivli fast.
Shivaji महाराजांचा.
एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व. बहुजन बांधवा जागा हो, या देशाचा राजा हो. बहुजन बांधवा जागा हो, या देशाचा राजा हो. अरे, कोण म्हणतो देणार नाही?
काय सांगा सर, काय झालं?
आज आम्ही डोंबिवली शहरात अ, आंबेडकरवादी जनहित संघटना आणि कम्युनिस्ट विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने B J P R S S सरकारच्या फॅसिझम विरोधात सभा या विषयावर एक अ, सभा आयोजित केलेली होती. सभा आमची अ, रीतसर अ, शांततेच्या मार्गाने सुरू होती. लोकशाहीच्या मार्गाने आम्ही अ, आणि कायदेशीर पोलीस परवानगी घेऊन सभा आमची सुरू असताना अचानकपणे भाजपच्या आर एस एसचे काही लोक येऊन तिथे अ, गोंधळ घालू लागले. खाली पोलीस बंदोबस्त असल्यामुळे त्यांना सभेच्या ठिकाणी पोचता आला नाही. ते अ, पोलिसांना अ, अ, हे करून नडून पोलिसांना ते सभेच्या ठिकाणी घुसून गोंधळ करण्याचा प्रयत्न करत होते आणि खाली घोषणा देत होते. त्यामुळे अ, आमच्यावर पोलिसांनी जर त्यांना अडवलं नसतं तर आमच्यावर त्यांनी हल्ला केला असता आणि आमची सभा अ, उधळून केली लावली असती. खरं तर असं बेकायदेशीर जमाव जमून एखाद्याची अ, अशी अ, सभा उधळवणं हे बेकायदेशीर आहे. त्यामुळे आम्ही रामनगर पोलीस स्टेशनला त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करण्यासाठी पोलीस स्टेशनला आलेलो आहोत.
माझं नाव अक्षय, मी C P M L red star आणि ए आर एस चा कार्यकर्ता.
काय झालं?
आज आर एस एसच्या आर एस एस व बी जे पीच्या फॅसिझम विरोधात डोंबिवलीत आंबेडकरवादी जनहित संघटना आणि कम्युनिस्ट विचार मंच यांच्या यांच्या आयोजनाने एक सभा घेण्यात आली होती आणि ही सभा चालू असतानाच खाली बेकायदेशीर मॉब जमवून आर एस एस व बी जे पीच्या लोकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला आणि हॉलमध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न केला. फॅसिझम त्यांचं म्हणणं होतं की हा फॅसिझम आणि आर एस एसच्या आर एस एस व बी जे पीच्या फॅसिझमला विरोध होता. मात्र हे त्रिकाल सत्य आहे की जे बी जे पीचे कार्यकर्ते आहेत ते आर एस एस संघामध्ये जाणारे सुद्धा आहेत आणि लोकशाही लोकशाही मार्गाने ही सभा घेत असताना अशा प्रकारची कृत्य म्हणजे एक दडपशाही आणण्याचा प्रयत्न आहे. आणि हे ही सभा फक्त महाराष्ट्रात डोंबिवली येथेच नाही तर आज सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबरला जेव्हा आर एस एसला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, केरळ, कर्नाटका, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, वेस्ट बेंगाल या अनेक राज्यांमध्ये सुद्धा घेण्यात येत आहे. परंतु अशा प्रकारचा अनुचित प्रकार कुठेही घडला नाही जो महाराष्ट्रात घडतो आहे. यावरूनच बीजेपी आणि आर एस एसचा फॅसिझम महाराष्ट्रात कसं आहे हे आपण बघू शकतो. धन्यवाद.
आज आंबेडकरवादी जनहित संघटना व कम्युनिस्ट विचार मंचतर्फे आर एस एस व बी जे पी सरकारच्या विरोधात बी बी जे पी सरकारच्या फॅसिझम विरोधात एक सभा आयोजित करण्यात आली होती. तर त्या सभेत बी जे पी आणि आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी तिथे येऊन घोषणाबाजी देण्यास सुरुवात केली आणि चाललेल्या कार्यक्रमात अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. बरं, ते लोक कमी नव्हते, ते दो दीडशे दोनशेचा मॉब आला होता. आमची स सभा ही छोटेखानी होती. त्यात त्यांनी येऊन तिथले जे झेंडे लावलेले होते ते सुद्धा काढून फेकले. खाली जो बॅनर लावला होता तो जबरदस्तीने पोलिसांना काढण्यास सांगितला. म्हणजे अशा प्रकारे त्यांना ती सभा उधळून लावायची होती. एखादे जर त्यावेळेस जर तो जो जमा होता तो जर आतमध्ये घुसला असता तर आमच्यावर मोठा अतिप्रसंग होण्याचा तिथे हे होतं. तरी या अशा परिस्थितीत पोलिसांनी ती परिस्थिती हाताळली आणि बऱ्यापैकी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. त्यांचे आम्ही आभारीच आहोत. परंतु यापुढे त्यांनी जे हे कृत्य केलेलं आहे, आर एस एस आणि बी जे पी सरकारच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी जे हे आज कृत्य केलेलं आहे त्यांच्या विरोधात कडक कारवाई करण्यात यावी, त्यांच्या विरोधात कडक कलम लावण्यात यावी, ही आंबेडकरवादी जनहित संघटना आणि कम्युनिस्ट विचार मंचतर्फे आणि समस्त डोंबिवलीकरांतर्फे ही आमची मागणी आहे. कारण या आठवड्यातली ही दुसरी बातमी आहे. गेल्या आठवड्यात मला वाटतं बहात्तर वर्षाच्या माणसाला एक साडी घालून त्यांना धमकी दिली की पुन्हा असं करू नको. त्यांनी मोदींचा फोटो तिथे टाकला होता आणि त्याच्याबरोबर त्यांनी परत एक व्हायरल व्हिडिओ केला की जर याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या लोकांनी जर असं केलं सर्वसामान्य माणसांनी तर आम्ही त्याला जशास तसे उत्तर देऊ. आणि आज आमच्याबरोबर जो घडलेला प्रकार आहे तर तो संविधानिक मार्गे मार्गाला तडा देणारा आहे. तर असे प्रकार घडा घडू नयेत आणि ज्या सर्वसामान्य माणसांसमोर किंवा माणसांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी या विरोधात कडक कारवाई करण्यात यावी आणि कडक कलमे लावण्यात यावी, हीच आमची मागणी आहे. जय.
कार्यकर्ते तिथे गेले होते, ही वस्तुस्थिती आहे. हा कार्यक्रम जी काय ज्या कुठल्या संस्थेने आयोजित केला होता त्यांनी मुद्दामून सगळ्यांना अंधारात ठेवले. पोलीस पोलीस परमिशन नाही कार्यक्रम, म्हणजे ज्या हॉलमध्ये तो कार्यक्रम होता त्या संस्थेला सुद्धा अंधारात ठेवलं, त्यांनाही कशा प्रकारचा कार्यक्रम आहे ह्याची माहिती देण्यात आलेली नव्हती आणि कुठल्याही प्रकारचा गोंधळ तिथे झालेला नाही. कार्यकर्ते जमले होते ही वस्तुस्थिती आहे. पण कुठल्याही कार्यकर्त्याला म्हणजे ज्या संस्थेचा कार्यक्रम होता त्यांच्या कुठल्याही प्रकारची मारहाण किंवा शिवीगाळ किंवा काही कुठल्या झेंड्याला काय, बघा शेवटी संघ आणि भाजपचे जे कोण कार्यकर्ते तिथे होते आम्ही सगळे या विचाराचे की झेंडा झेंडा कुठलाही असो तो त्या संस्थेचा किंवा त्या विचारधारेचा पाईक आहे, म्हणजे ते प्रतीक आहे, त्याचं कधीच आम्ही नुकसान करणार नाही. आणि कुठल्याही प्रकारचा म्हणजे अपशब्द पण कोणाला वापरला गेलेला नाही. विषय एवढाच होता की संघाच्या शताब्दी वर्षाच्या काळामध्ये संघाचं संघ आणि भाजपचं फॅसिझम असे काहीतरी एक वेगळ्या प्रकारचं बदनामीकारक काहीतरी माहिती पसरवण्याचा प्रयत्न ही संस्था करते. माझी त्यांना एकच विनंती राहील, तुम्ही कम्युनिस्ट विचारांचे असाल, तुम्ही आंबेडकरी विचाराचे असाल, तुमचे विचार नक्कीच जनतेपर्यंत पोहोचवा, तो तुमचा अधिकार आहे. पण खोटं बोलून दुसऱ्या संस्थेला बदनाम करायचा प्रयत्न करू नका, त्याच्याने तुमच्या हाताला काही लागणार नाही. जर तुम्ही खरंच आंबेडकरवादी विचारांचे असाल तर ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या वेळा आंदोलन केलं किंवा जे जे विचार मांडले ते स्पष्टपणे समाजात उतरून मांडले, कुठल्या प्रकारची लपवाछपवी करून नाही मांडले, तर त्यांच्याच विचारांचा आधार घेऊन तुम्ही पुढे चला, तुमचे मतं जाहीरपणे मांडा. पण अशा लपवाछपवी करून खोटं सांगून कुठल्याही प्रकारचा हल्ला जर हल्लाच करायचा असता ना साहेब, तर आत्तापर्यंत त्यांच्यातलं एकही जण गाडीत बसून चालत गेला नसता घरी. इतकी माणसं आमची तिथे होती, पण एकाही कार्यकर्त्यांनी साधी घोषणा पण दिलेली नाही त्याची. त्यांना जेव्हा पोलिसांनी आमच्या समक्ष बाजूने असेच माझ्या बाजूने ते बाहेर पडले, पण त्यावेळेला आमच्यापैकी एकाही कार्यकर्त्यांनी साधी घोषणा पण दिलेली नाही, कुठला अपशब्द शब्द कुठलाही त्यांच्या बाबतीत उच्चारलेला नाही. त्यामुळे हे धादांत खोटं बोलतायत. खोटं बोलायची गरज काय? जर तुमचे विचार जे तुम्ही मांडता ते भाजपच्या फॅसिझमच्या विरोधात असं तुमचं म्हणणं आहे, तर जर असं असते तर तुम्ही नक्कीच गाडीतनं गेले नसते. त्यामुळे असे कुठलेही हे खोटे गोष्टी पसरवण्याचा प्रयत्न आहे, त्याच्यातनं त्यांना कुठलंही यश येणार नाही.
पण मागील आठवड्याभरात
मी स्वानंद चक्रदेव, अध्यक्ष, विद्या विकास मंडळ. पहिली गोष्ट हे नमूद करू इच्छितो की संस्थेचं कुठल्याही प्रकारचं छोटं मोठं कुठलंही नुकसान झालेलं नाही. आम्हाला आत्ता मंदारजींनी जसं सांगितलं, ते क्यू आर कोडवरनं पैसे भरून त्यांनी आम्हाला जर सांगितलं असतं तर आमच्या संस्थेची अशी प्रथा आहे की आम्ही कुठलीही पार्टी आली की त्यांना अगोदर ॲडव्हान्सची रिसीट आणि पूर्ण पेमेंटची रिसीट असं देत असतो कायम. तर त्यांनी क्यू आर कोडवरनं डायरेक्ट पेमेंट केल्यामुळे, आम्हाला सांगितलं नसल्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारची त्यांना रिसीट देता आली नाही. त्या रिसीट न दिल्यामुळे कार्यक्रम कन्फर्म आहे की नाही हे आम्हाला कळलं नाही. एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे.
मला काही माहिती नव्हती, पण आम्ही पैसे भरले गेल्यामुळे हो, नाही तर आम्ही स्वच्छ रिसीट दिली असती, प्रश्न येतच नाही. मग कोणीही कार्यक्रम करावा, रीतसर बुकिंग करून कार्यक्रम करावा, एवढंच माझं म्हणणं आहे. याच्या पलीकडे काही.